टार्गेट, जीवनामध्ये टार्गेट फिक्स केलेला व्यक्ती आहे. मुख्यमंत्री होणार हे मी टार्गेट फिक्स केलं आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास ऐकून मी भारतीय वायुसेनेमध्ये, एअरफोर्समध्ये भरती होऊन देशसेवा केली आहे. 15 वर्ष देशसेवा केली आहे. सेफ्टी इक्विपमेंट वर्कर म्हणून काम केलेलं आहे. तसंच एअरफोर्समध्ये असताना नाशिक येथे मी LLB केलेलं आहे. त्या ठिकाणचे माझे LLBचे गुरुवर्य Advocate Gosavi sir, civil engineer, LLM gold medalist यांच्या मार्गदर्शनाने मी 35 वर्ष यशस्वी वकिली केली आहे. त्यानंतर आमचे सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत बलबीर सिंग परमार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात सक्रिय होऊन लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेऊन आणि महाराष्ट्रामध्ये 8 आणि 12 उमेदवारांना उभे करून राजकीय अनुभव घेतलेला आहे. अशा या भांडवलावर आमचे प्रदेशाध्यक्ष श्री अरुण कदम साहेब, ऑनररी कॅप्टन रिटायर आणि जनसेवक तुकाराम डफळ यांच्या सहकार्याने आणि संपूर्ण महाराष्ट्रातील टीमच्या सहकार्याने सैनिक समाज पार्टीची लोकप्रियता महाराष्ट्रातील घरोघरी पोहोचवलेली आहे. त्यामुळे जे सध्या चाललेला धुमाकूळ आहे, गैरमार्गाने निवडणुका जिंकण्याचा जो पद्धत आहे, गैरपद्धत आहे, तिला फाटा देण्यात येणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास करून, गनिमी काव्याचा अवलंब करून, गनिमी काव्याचा वापर करून सैनिक समाज पार्टीने अल्प खर्चात निवडणुका हा पर्याय शोधला आहे आणि तो जनतेपुढे ठेवला आहे. महाराष्ट्रातील तमाम जनता या राजकीय नेत्याच्या गुंडगिरीमुळे भरडल्या गेली आहे, हवालदिल झाली आहे, निराधार झाली आहे. त्या जनतेला सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीकडून अपेक्षा वाढत चालल्या आहेत आणि सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवणार याची अपेक्षा समाजाला निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनता सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीबरोबर येत चालली आहे. 90% जनता सैनिक समाज पार्टीला जोडत चालली आहे. त्यामुळे हे टार्गेट फिक्स केलेलं आहे. मी स्वतः महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणारच असं टार्गेट फिक्स केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनता सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालली आहे. त्यामुळे या जनतेचं, सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडणाऱ्या जनतेचं, सज्जन जनतेचं, देशभक्त जनतेचं, इमानदार जनतेचं, सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या महाराष्ट्रातील जनतेचे शतशः धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.